महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गट प्रवर्तक संघटनेचं महाराष्ट्राचं तिसरं अधिवेशन आयटकचं गोंदिया इथं संपन्न झालं. या अधिवेशनामध्ये गटप्रवर्तक, आशा मिळून जवळपास 212 प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते आणि पहिल्या दिवशी झालेल्या संपूर्ण रॅलीमध्ये 5000पेक्षा अधिक आशा गटप्रवर्तक सहभागी झालेल्या होत्या. या अधिवेशनामध्ये पुढील 3 वर्षासाठी जो निर्णय घेण्यात आला आणि काही ठराव या ठिकाणी करण्यात आले, तर ह्या संघटनेच्या कामकाज पाहण्यासाठी महाराष्ट्राचं आशा गटप्रवर्तक संघटनेच्या सरचिटणीस म्हणून कॉम्रेड मंदा डोंगरे यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे विजय बचाटे हे खजिनदार म्हणून काम पाहणार आहेत आणि उपाध्यक्ष म्हणून 7 प्रतिनिधींची निवड करण्यात आली. यामध्ये कॉम्रेड विनोद झोडगे, कॉम्रेड मुगाजी बुरुड, त्याचप्रमाणे शालुताई कुथे, ज्योत्स्ना राऊत, त्याचप्रमाणे संपूर्ण 22 प्रतिनिधींची निवड ही राज्याचे पदाधिकारी म्हणून करण्यात आली. सुधीर टोकेकर राज्याचे उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आणि सर्व पदाधिकारी नवीन टीम येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तक संघटनेचं कामकाज पाहणार आहेत. आशा गटप्रवर्तक संघटनेच्या नंदुरबार जिल्ह्याच्या नेत्या कॉम्रेड वैशाली खंदारे गटप्रवर्तक यांची महाराष्ट्राच्या आशा गटप्रवर्तक संघटनेच्या कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या काळात आशा गटप्रवर्तकांच्या प्रश्न घेऊन लढण्याचा निर्धार या अधिवेशनामध्ये करण्यात आला आहे. प्रत्येक जिल्ह्यातून प्रतिनिधींची निवड करून राज्य काउन्सिल तयार करण्यात आलेलं आहे आणि जवळपास 22 जिल्ह्याच्या आशा गटप्रवर्तक या संपूर्ण अधिवेशनाला उपस्थित होत्या. या अधिवेशनामध्ये 16 ठराव मांडण्यात आलेले आहेत. आशा गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचारी दर्जा द्या, शासकीय दर्जा मिळेपर्यंत गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचारी दर्जा देऊन त्यांना समायोजनामध्ये समावेश करा. त्याचप्रमाणे 2000 रुपये बोनस सरकारने जाहीर केला होता, तो दिला नाही, तो दीपावलीचा बोनस 1 महिन्याचं वेतन हे त्यांना देण्यात यावं. गटप्रवर्तकांचं नाव हे सुपरवायझर म्हणून करण्यात यावं. त्याचसोबत गटप्रवर्तक आशांचा नॅचरल नैसर्गिक मृत्यू झाला तर त्यांना सुद्धा 10 लाख रुपये देण्यात यावे. या स्वरूपाचे आणि त्याचप्रमाणे अजून काही ठराव या अधिवेशनामध्ये करण्यात आलेले आहेत. राज्य अध्यक्ष म्हणून कॉम्रेड Raju Desale यांची पुन्हा निवड एकमताने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या सर्व नवीन टीम येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तक संघटना एकत्रित आशा गटप्रवर्तकांच्या प्रश्नावरती लढा देईल हा संकल्प अधिवेशनामध्ये केलेला आहे. हे अधिवेशन यशस्वी करण्याकरता गोंदिया जिल्ह्याच्या नेत्या शालुताई कुथे, सर्व आशा गटप्रवर्तकची टीम यांनी अतिशय परिश्रम घेऊन चांगली व्यवस्था केली, याबद्दल आम्ही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि अधिवेशन यशस्वी करण्याकरता आयटकच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आशा गटप्रवर्तक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जी जबाबदारीने काम केलं त्याबद्दल अभिनंदन करतो. कॉम्रेड प्रफुल्ल देशमुख, कॉम्रेड नयन गायकवाड, कॉम्रेड राजचंद्र पाटील या राज्याच्या संघटकपदी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व सचिवांचं, उपाध्यक्षांचं, खजिनदाराचं आणि सर्व काउन्सिल सदस्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि उपस्थित सर्व प्रतिनिधींना सुद्धा लाल सलाम करतो. सर्वांना जय शिवराय, जय भीम, लाल सलाम.
आयटीआय संघटनेचा लाल धावत्याचा साहेब तुम आगे बढ़ो.
जय असो.